नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहतात mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. यामध्ये आपण व्यक्तिमत्व विकृतीच्या ज्या काही वेगवेगळ्या छटा आहेत, जे काही प्रकार आहेत ते पाहत आहोत. आतापर्यंत आपण दोन व्यक्तिमत्व विकृती पाहिली, संशयी वृत्तीचा माणूस आणि एकलकोंडा माणूस. D S M five diagnostic and statistic manual हे जे अमेरिकन सायकियाट्रिक असोसिएशन दर पाच सहा वर्षांनी पुस्तक प्रकाशित करते, त्यामध्ये एका क्लस्टरमध्ये या दोन विकृतींबरोबर आणखीन एक तिसरी विकृती सहभागी केलेली आहे आणि ती विकृती जरा अधिक गंभीर आहे, कारण त्या विकृतीचं नातं हे स्किझोफ्रेनिया म्हणजेच वेगवेगळे भास होणं आणि त्याचा परिणाम वागण्यावर होणं अशा पद्धतीचा जो आजार आहे, ज्याला सामान्य भाषेत वेड लागणं असं म्हणतात, त्या आजाराशी या व्यक्तिमत्व विकृतीचं काही साधर्म्य पाहायला मिळतं. फक्त या व्यक्तिमत्व विकृतीमध्ये अशा प्रकारचे भास होतच असतात असं नाही, मात्र त्यांचं वागणं काही वेळा असं विक्षिप्त प्रकारचं असतं. अशा माणसांच्या काही समजुती ज्या असतात, ज्या त्यांच्या वर्तनावर दुष्परिणाम करत असतात, त्यांचं जे काही इफेक्टिव्हनेस असतो त्यांच्यावर दुष्परिणाम करत असतात. आपल्या सर्वांच्याच मनात काही ना काही अशा श्रद्धा, ज्याला आपण अंधश्रद्धा म्हणू शकतो, अशा असतात. तुम्हाला अनेक खेळाडूंच्या गोष्टी माहिती असतील की एखाद्या खेळाडूचं पहिलं शतक एखादा शर्ट घालून झालं असेल तर तो शर्ट कितीही जुना झाला तरी प्रत्येक वेळी तो खेळाडू तोच शर्ट वापरतो. ही एक प्रकारची अंधश्रद्धा असते. हा शर्ट मी बदलला तर कदाचित माझ्या खेळावर दुष्परिणाम होईल असं त्याला वाटत असतं आणि त्यामुळे अनेक यशस्वी खेळाडू तुम्हाला अशा प्रकारच्या काही अंधश्रद्धा त्यांच्या मनात आहेत असं पाहायला मिळू शकतं. मात्र या अंधश्रद्धांचा परिणाम जर त्याच्या खेळावरच होऊ लागला तर, म्हणजेच तो शर्ट तोच घालतोय इथपर्यंत ठीक आहे, पण जर एखाद्या खेळाडूला असं वाटलं की मी ज्यावेळी यशस्वी घालो झालो त्यावेळचे माझे जे शूज होते तेच शूज मी कायम वापरणार आणि आता ते शूज फाटले, त्या फाटलेल्या शूजमुळे त्याला नीट चालता येत नाही आहे, तरी देखील जर तो तेच शूज घालण्याचा हट्ट आग्रह ठेवत असेल तर त्याला विकृती आहे असं म्हणता येऊ शकतं. त्यामुळे अशा काही अंधश्रद्धांचा दुष्परिणाम आपल्या परिणामकारकतेवर होणं, आपल्या वर्तनावर होणं आणि त्यामुळे आपलं वर्तन विचित्र होणं हे या व्यक्तिमत्व विकृतीमुळे होतं. याचबरोबर या प्रकारच्या व्यक्तिमत्व विकृतीमध्ये त्यांच्या मनात अन्य काही धारणा असतात. उदाहरणार्थ, माझ्या मनातले विचार दुसऱ्या माणसाला कळतात असं त्यांना वाटतं आणि त्याच्यावर त्यांचा ठाम विश्वास असतो आणि त्यांच्या मनात जे विचार येतात ज्यामध्ये दुसऱ्या माणसाविषयी काही वेळा राग असतो, मत्सर असतो, कामभावना असते, जी आपल्या सर्वांच्या मनामध्ये कधी ना कधी येऊ शकतात असे विचार. मात्र हे विचार दुसऱ्या माणसाला समजत आहेत, दुसरा माणूस माझ्या मनात काय चाललं आहे ते वाचू शकतो, अशी जर ठाम धारणा एखाद्या माणसाची असेल तर त्याचं मग इतर माणसांशी असणाऱ्या नात्यावर देखील दुष्परिणाम होऊ लागतो. मग ती इतर माणसांशी असणारं नातं टाळण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचमुळे नातेसंबंधांवर दुष्परिणाम होणारे, अन्य माणसांशी जवळचं नातं टाळण्याचं जे काही व्यक्तिमत्व विकृती आहेत त्यामध्ये हे तीन प्रकारच्या व्यक्तिमत्व विकृती घेतलेल्या आहेत. या तिन्ही प्रकारच्या व्यक्तिमत्व विकृतींमध्ये क्लोज रिलेशनशिप, जवळचं नातं हे कोणत्याच व्यक्तीशी होऊ शकत नाही, कारण त्या एकतर त्यांच्या मनात संशय असू शकतो, दुसरं म्हणजे असं नातं त्यांना आवडतच नाही, असं नातं कोणी अधिक आपल्या जवळ येत आहे असं वाटलं की ते ते नातं तोडतात, कारण त्यांना एकटेपणाच आवडत असतो. किंवा त्यांच्या मनात अशा काही समजुती असतात, त्या समजुतींचा परिणाम म्हणून त्यांना इतर माणसांशी जवळकीचं नातं ठेवता येत नाही आणि त्यामुळे या तिन्ही प्रकारच्या व्यक्तिमत्व विकृती या एका क्लस्टरमध्ये डी एस एम फाईव्हमध्ये घेतलेल्या आहेत. आता ही जी स्किझोटायपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर आहे ही लाँग टर्म असते आणि त्यामुळे त्याचं वागणं हे विक्षिप्तपणाचं, काही वेळा वेडेपणाकडे झुकणारं देखील असू शकतं. बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही समजुती असतात, म्हणजे जसं माझं मन दुसऱ्याला समजतं तसं दुसऱ्याचं जे काही वागणं आहे ते मी कंट्रोल करू शकतो, माझ्या कानात काहीतरी आवाज ऐकू येतो आणि तो आवाज हा सत्यच असतो, तसंच घडत असतं, जे काही भविष्यात घडणार आहे ते मला आधीच समजतं किंवा मला तसं स्वप्न पडतं, माझ्या मनात तेच विचार येतात. या सगळ्या प्रकारच्या थिंकिंगला मानसशास्त्रामध्ये मॅजिकल थिंकिंग असं म्हणतात. आणि हे मॅजिकल थिंकिंग ज्यावेळी माझ्या वर्तनावर दुष्परिणाम करू लागतं त्यावेळी मग तो विकृतीचा भाग होऊ लागतो. याचबरोबर काही वेळा ही माणसं अशी विचित्र शब्द पुन्हा पुन्हा उच्चारतात की ज्याचा बोध दुसऱ्या माणसाला होत नाही. आपल्या मनात येणारे विचार हे सत्य नसतं, ती एक शक्यता आहे याचं जर आपण भान विकसित केलं तर आपल्या मनात असे जे काही विचार येतात त्या विचारांचा आपल्या वर्तनावर जो परिणाम होत असतो तो आपण टाळू शकतो. आणि त्यामुळे आपल्यामध्ये देखील अशी थोडी विचित्रपणाचे जरी विचार आपल्या मनात येत असतील तरी त्याचं विकृतीमध्ये रूपांतर न होऊ देणं हे आपल्या हातात असतं. असंच आपल्या आजूबाजूला राहणारी माणसं जर अशी काही विचित्र वागत असतील तर तर खरं म्हणजे त्या माणसांना दुसऱ्या माणसांशी नातं ठेवायचं असतं आणि याचाच उपयोग करून घेऊन आपण त्यांच्या भावना जर ओळखल्या, त्या शब्दात मांडल्या, अशा भावना, अशी अस्वस्थता ही वाटू शकते, हे जर आपण व्यक्त करत राहिलो तर त्या माणसाशी आपलं नातं निर्माण होऊ शकतं. त्या माणसाच्या मनात आपल्याविषयी एक स्नेहबंध निर्माण होऊ शकतो. आणि असा जर स्नेहबंध निर्माण झाला तर मग आपण त्यांना या पद्धतीचं विचार करायला प्रवृत्त करणारं काही संवाद त्यांच्याशी साधू शकतो की तुझ्या मनात असे काही विचार येतात का, ज्या विचारांमुळे तुझं वागणं असं विचित्र विक्षिप्तपणाचं होतं का? आणि मग विचार हे सत्य नसतात, विचारांकडे सुद्धा त्यापासून अलग होऊन पाहता येतं. हे जर कौशल्य आपण स्वतः शिकलो आणि त्या व्यक्तींना शिकवलं तर विकृतीच्या पातळीवर जर त्याचं वागणं गेलेलं नसेल तर ती व्यक्ती ही बदलू शकते. आणि यालाच मानसोपचार असं म्हणतात. मानसोपचार म्हणजे आपल्या मनात जे विचार येतात त्या विचारांपासून अलग होऊन तो विचार उपयोगी आहे की निरुपयोगी आहे, त्रासदायक आहे का, याचा मी विचार करू शकतो. यालाच मेटॅकॉग्निशन असं म्हणतात. आणि हेच मेटॅकॉग्निशन सर्व प्रकारच्या मानसोपचारामध्ये शिकवलं जात असतं. माइंडफुलनेसमध्ये मनात येणाऱ्या विचारांना त्याच्या अर्थाला महत्त्व न देता त्याकडे साक्षी होऊन पाहणं हे कौशल्य विकसित केलं जातं. आणि त्यामुळे जे असे काही विचार येतात की माझ्या मनातले विचार दुसऱ्याला समजतायत, हा देखील एक विचार आहे आणि तो सत्य नाही, याचं भान जर त्या व्यक्तीला आलं तर तिचं जे विचित्रपणाचं वागणं असतं ते हळूहळू बदलू शकतं. मात्र या स्किझोटायपल पर्सनॅलिटी बरोबर पॅरानॉइया म्हणजे संशयी वृत्ती किंवा एकटेपण, एकट्यानंच राहण्याची आवड अशा याच क्लस्टरमधल्या अन्य विकृती जर एकत्रित असतील तर मात्र ते व्यक्तिमत्वामध्ये बदल घडवणं हे जरा अधिक गुंतागुंतीचं असतं. आणि त्याचबरोबर काही माणसांमध्ये तर वेगवेगळ्या क्लस्टरमधल्या या स्वभाव विकृती एकत्र असतात आणि त्यांच्यावर काम करणं हे अधिक कठीण होत असतं.
अशी माणसं आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळू शकतात. त्यांच्याशी आपलं नातं कसं ठेवायचं हे आपण ठरवू शकतो आणि त्यामुळे सर्व माणसांशी एकाच पातळीवर आपलं नातं नसतं. काही माणसं काही वेळा आपल्याला अधिक जवळची असतात, काही वेळा त्यांच्या विचित्र वागण्यामुळे पुन्हा दूर जातात. या सर्वाचं जर भान आपण ठेवलं तर नातेसंबंधांमुळे आपल्याला जो तणाव येत असतो त्यावर आपण नियंत्रण ठेवू शकतो, तो तणाव वाढणार नाही याची काळजी घेऊ शकतो. तरुण माणसांना आज हे जे प्रत्येक मा वेगवेगळ्या नातेसंबंधाची काही वर्तुळं असतात याचंच भान नाही आहे असं माझ्या लक्षात येतं. माझे काही क्लायंट असे आहेत की ज्यांना सगळी नाती एकाच प्रकारची आहेत असंच वाटतं. म्हणजे जसं फेसबुकवर सगळे फ्रेंड फ्रेंडच असतात, त्याच्यामध्ये काही जवळची आणि काही लांबची असं काही नसतं. तसं रोजच्या आयुष्यामध्ये देखील सगळी नाती ही एकाच पातळीची आहेत असं वाटतं आणि ती सर्वांशी त्याच पद्धतीने वागतात, हे देखील विचित्र असतं. आणि त्यामुळे अशा प्रकारचा विचार जर आपल्या मनात असेल की नात्यांमध्ये जवळचं आणि थोडं दूरचं असं काही नसतं, हा विचार देखील योग्य नाही आहे, सत्य नाही आहे. आणि त्यामुळे वेगवेगळ्या माणसांशी आपलं जे काही वागणं असतं हे वेगवेगळ्या पातळीवर असायला हवं. असं जर नसेल तर पहिल्याच भेटीमध्ये एखादी व्यक्ती आपल्याला खूप जवळकीची समजू लागते. असं जर कोणी समजू लागलं तर तिच्यामध्ये देखील काही प्रमाणात ह्या स्किझोटायपल पर्सनॅलिटीची बीजं असू शकतात. तिला असं वाटत असू शकतं ही आपण काहीतरी पूर्वजन्मीच भेटलेलो होतो आणि आज पुन्हा आपण पहिल्यांदाच भेटलो तरी देखील आपण जणू काही जन्मोजन्मीचे साथी आहोत असं म्हणून ती जर वागू लागत असतील तर तर आपल्याला थोडं भान ठेवायला हवं की आपल्याला त्या व्यक्तीबरोबर नातं जोडताना त्याच्या वागणुकीचा दुष्परिणाम आपल्यावर होणार नाही ना, याची काळजी आपण घ्यायला हवी. आणि त्यामुळे व्यक्तिमत्व विकृतींची माहिती असणं हे खूप आवश्यक आहे. त्यामुळे अन्य माणसांचा आपल्यावर जो दुष्परिणाम, त्रास होत असतो तो आपण टाळू शकतो. आणि आपल्या स्वभावामध्ये देखील अशा प्रकारची जर काही बीजं निर्माण होत असतील तर ती वेळीच खुडून टाकू शकतो.